विराली वाजती थापटी, घरटीकार देताती घरटी, सावध व्रती क्षोभक.
त्या ठिकाणी मोठमोठे ढोल वाजत आहेत, नगारे वाजत आहेत. मोठ्या ढोलाप्रमाणे लहान असणाऱ्या झांजा सुद्धा वाजत आहे. सर्व प्रकारे त्या ठिकाणी सजगता आहे. त्या ठिकाणी असणारे जे सावधान म्हणून रात्रीच्या वेळी जे राखण करणारे घरटीकार आहेत ते घरटीकार सुद्धा सावध सावध म्हणून काट्या आपटीत सर्व त्या महालाच्या सभोवताली नाही अख्ख्या नगरीमध्ये फिरत आहेत आणि सर्वांना रात्रीच्या वेळी सुद्धा सावधान करण्याचं काम करत आहेत. म्हणजे जे राखण करणारे आहेत त्यांनी झोपू नये यासाठी सर्व प्रकारची यंत्रणा या राजा रावणाने कामाला लावलेली आहे आणि त्या कामामध्ये कसल्याही प्रकारची हयगय केल्या जात नव्हती. अशा प्रकारची सजगता त्या ठिकाणी असताना सुद्धा हनुमंताला त्या ठिकाणी सीतेचा शोध करावा लागत आहे. त्या ठिकाणी जाण्यासाठी हनुमंताने अतिशय सूक्ष्म अशा प्रकारचं रूप घेतलं आणि ज्या ठिकाणी कोणालाही पोहोचता येत नाही अशा ठिकाणी हनुमंत पोहोचून सीतेचा शोध त्या ठिकाणी घेऊ लागलेले आहे.
आऊन पाऊन एकमेका उपरा उपरी जागत देख, हलकल्लोळ देवनी हाका एकमेका गरजती.
हे रात्रीच्या वेळी जे घरटीकार आहेत, सूचना देणारे, सांगत फिरणारे, यांच्या बाऱ्या लावलेल्या आहेत. एक ह्या गल्लीत, एक त्या गल्लीत. या वेळेपर्यंत हा, ती वेळ संपल्यानंतर दुसरा. त्याचप्रमाणे या राजा रावणाचा एकवीस मजल्याचा असणारा महाल आहे. एका महा एकाच महालामध्ये नाही किंवा एकाच मजल्यावरती नाही, तर अशा सात मजल्यावरती अशा प्रकारची ही राखणदाराची यंत्रणा सजग आहे. प्रत्येक राखणदार वरच्या मजल्यावरचा झोपलेला आहे का हे पाहण्यासाठी हाक मारून त्याला विचारतो आणि तो ओ म्हणून जागा असल्याचं त्या हाक मारण्याला कळवतो. अशा प्रकारे सतत रात्रंदिवस आणि क्षणोक्षणाला त्या ठिकाणी राखण करणारे सुद्धा सजग आहे.
चला पुढील वाद्य ढोल महाराज, सुचेत आंधळे महाराज, चला.
प्रभू.